मंडळी नमस्कार, मी सुभाष सुतार लोकसंवादमध्ये आपलं स्वागत करतो. मंडळी, ऊसाच्या गळीत हंगामाला सुरुवात झालेली आहे आणि त्यामुळं मराठवाड्यातल्या आणि विशेषतः ग्रामीण भागातला अल्पभूधारक शेतकरी कारखान्याच्या दिशेनं कूच करत असल्याचं चित्र आहे. हाती कोयता घेऊन आता हे ऊसतोड कामगार आपल्याला ऊसाच्या फडात कष्ट करताना दिसणार आहेत. अशाच एका कुटुंबाची आज मी भेट घेतली. लहू राठोड यांचं कुटुंब ऊसतोड मजूर म्हणून काम करते. गेल्या दहा बारा वर्षापासून ऊसाच्या फडामध्ये काबाड कष्ट करून आपल्या कुटुंबाची उपजीविका भागवणारे लहू राठोड यांची आज मी भेट घेतली, त्यांच्याशी चर्चा केली, संवाद साधला. विशेष म्हणजे ते ऊस तोडत असताना मी त्यांच्याशी संवाद करत होतो. एकीकडं ते ऊस तोडत होते, त्यांची ऊस तोडण्याची हातोटी, त्यांचं ऊस तोडण्याचं जे कसब आहे ते पाहून थक्क व्हायला लागतं. ऊस तोडायला सुद्धा एक टेक्निक वापरावा लागतो आणि त्यामुळं काम भराभर होतं असं त्यांचं मत आहे. सरकारकडून त्यांची अपेक्षा काय आहे, मुकादम किती पैसे देतात, कारखाना आमची काळजी घेतो की नाही, त्यांना काय अडचणी येतात, आपल्या गाव परिसरात ऊसतोडणी कामगार म्हणून काम करताना आपल्याला कोणते फायदे होतात, बाहेरगावी जाताना काय अडचणी येतात, सरकारकडून त्यांची काय अपेक्षा आहे, मुलाबाळांच्या शिक्षणाचा काय प्रश्न आहे. खरं म्हणजे मराठवाड्यातला बीड जिल्हा आणि बीड जिल्हा हा ऊसतोड मजुरांचा, ऊसतोड कामगारांचा बीड जिल्हा. सगळ्यात मोठं कष्ट कुठे असेल तर ते ऊसतोड मजूर कामगारांचे. लहू राठोड यांनी जे सांगितलंय ते खरंच चिंतन करणार आहे. ते असं म्हणाले की आम्ही जे कष्ट भोगले, आम्ही जे कष्ट करतोय ते कष्ट आमच्या मुलाबाळांच्या वाट्याला येऊ नये अशी प्रार्थना ते ईश्वराकडे का करतात. लहू राठोड यांचं जे सांगणं आहे किंवा लहू राठोड यांची जी भावना आहे ती भावना आपण लोकसंवादच्या व्यासपीठावर समजून घेतली आहे. आपण पण ती समजून घ्यावी आणि ऐकावं लहू राठोड नेमकं काय सांगतायत. तुमचं गाव कोणतं आहे?
उमापूर.
किती वर्ष झालं बरं आता हे ऊस तोडताय तुम्ही?
मला सात आठ वर्ष झाले आता.
कुटुंबामध्ये कोण कोण आहे तुम्हाला?
एक भाऊ आहे, चार बहिणी आहेत.
बर बर. आणि तुमचं लग्न झालंय?
हा,
मुलं बाळ?
एक मुलगी एक मुलगा आहे.
बर. मग आता त्यांच्या शाळेचं कसं बरं?
शाळेत आता पोरग जात आहे, पोरगी सोबत आहे, लहान आहे मुलगी.
बर. मुलगी लहान आहे आणि तुमची मिसेस पण तुमच्या सोबतच आहे, तुमची बायको पण.
हो हो.
एका जोडीला किती पैसे देतात हे मुकादम?
मुकादम देते तीन लाख.
तीन लाख रुपये.
हा,
आणि मग तेवढ्याचा व्यवसाय होतो का, म्हणजे धंदा होतो का तेवढा?
धंदा नाही होत, दीड लाख रुपये धंदा होतो.
नाही ना. मग आता मग कसं ते गणित कसं जुळवायचं, मग राहिलेले पैसे कसे?
राहिलेले आणि पुढच्या वर्षी यायचे.
बरं बरं.
हम्म.
किती कष्ट आहेत बरं याच्यामध्ये खरंच आहे ना साहेब?
लई कष्ट आहे याच्यात. सगळ्यात हार्ड काम हे आहे.
होय ना.
हो.
अजून किती वर्ष तोडणार आहेत मग तुम्ही ऊस?
आणि चार पाच वर्ष तोडावं लागेल ना.
तर आता आता हाच वारसा तुमच्या मुलाबाळांमध्ये यावा असं वाटतं का तुम्हाला?
हा,
मुलाबाळांनी सुद्धा हेच काम करावं असं वाटतंय?
नाही नाही,
मग त्यांनी शिकलं पाहिजे की नाही?
शिकलं पाहिजे त्यांनी आता.
बरं, आता हे तुम्ही ऊस तोडायला आले तर शासनाचे कोणी आरोग्य विभागाचे लोक आले का तुमच्याकडे तुमची तपासणी करायला?
हम्म. आणि आले नाही कोणी. नाही, कोणी नाही आले.
कुणी नाही आले ना?
नाही,
किंवा महिलांच्या संदर्भातल्या त्यांच्या काही समस्या असतात तर एखाद्या आरोग्य विभागाचा माणूस आला का तुमच्याकडे?
कोणी नाही आले. नाही आला.
आता सकाळी किती वाजता आले तुम्ही?
सकाळी साडेपाच वाजता.
आणि दहा साडे दहा वाजता जेवायला बसले तुम्ही नाही का?
हो.
आता किती वाजेपर्यंत काम करणार
आता संध्याकाळी पाच वाजेपर्यंत.
आणि त्यानंतर घरी?
त्यानंतर घरी.
आता
रात्री यावं लागतं ना ट्रॅक्टर भरायला.
बरं, किती वाजता?
रात्री जेव्हा ट्रॅक्टर येईल तेव्हा.
असं?
हा, एकला, दोनला, तीनला केव्हा पण आला तरी.
बर, खूपच कष्ट आहेत नाही का?
हम्म. हो.
पण तुम्ही जेवढं कष्ट करता तेवढा मोबदला मिळतो का बरं? तुम्हाला काय वाटतंय?
एवढं नाही मिळत.
आता हे तुम्ही तीन लाख रुपये घेतले म्हणता आणि मग दीड लाखाचं काम होतं,
हम्म. एक लाखचे बैल.
एक लाखाचे बैल, बैल खूप सुंदर आहेत पण तुमचे खिलार आहेत ना?
हो. हो, केला रे.
एक लाखाचे बैल राहिले दोन लाख रुपये, मग घर खर्च आहे सगळं,
हम्म. घर खर्च आहे.
बरोबर आहे.
हो.
आणि मग आता हे तुम्ही जे ऊस तोडता तर त्याचं कसं म्हणजे काय टन भेटतं तुम्हाला?
आम्हाला चारशे चारशे रुपये टन आहे.
चारशे रुपये टन.
हो.
मग त्याप्रमाणे जेवढे पैसे होतील तेवढे.
हो.
सहा महिन्यामध्ये तेवढं काम होत नाही मग तीन लाखा रुपयाचं.
नाही होत. हम्म.
सहा महिन्यात किती लाखाचं काम होतं जोडीला, म्हणजे एका जोडीला
एका जोडीला होते दीड लाख रुपये लय झाले.
असं ना?
हो.
त्याच्या पुढे नाही.
नाही होत.
मग मुकादम पैसे माग, म्हणजे कारखाना पैसे देतो तुम्हाला का मुकादम?
मुकादम.
मग मुकादम पैसे मागतो का का नाही?
मुकादम लास्टला, लास्ट पट्टा जर पडला तर मग द्यावा लागतात ना.
असं ना?
हो.
नसता मग पुढच्या वेळेस त्यांच्याकडेच कामाला यायचं.
हा, नसतं मग पुढच्या वेळेस यायचं त्यांच्याकडे.
शासनाकडून काय अपेक्षा आहेत बरं तुमच्या? म्हणजे आता तुम्ही इतके दिवस झाले ऊस तोडता, इतके वर्ष झाले
थोडं वाढ भाव करायला पाहिजे.
तोडणीमध्ये ना, किती करायला पाहिजे किमान?
हो. पाचशे रुपये टन तरी करायला पाहिजे किमान. हा,
आणि असं किती टन मिळतं तुम्हाला? काय टन?
चारशे रुपये.
शंभर रुपये भाव वाढ करायला पाहिजे.
हा.
मग आता हा जो पैसा आहे तो कारखाना देतोय मुकादमाला का मुकादम तुम्हाला देतोय?
अं, कारखाना देतो पण जास्त म्हणजे मुकादम देतो ना घरून पण.
मग मुकादमाला वेगळा भाव देत असेल कारखाना आणि तुम्हाला वेगळा.
हा, वेगळा भाव. हम्म.
आता एक मुलगा शाळेत जातोय ना तुमचा, मग आता ते शाळा आहेत ना त्या ऊसतोड कामगारांसाठी,
हो.
शाळा आहे जिल्हा परिषद.
आणि असं सेपरेट शाळा नाहीत का तुमच्या?
नाही नाही.
मग त्यांच्या राहण्या खाण्याची व्यवस्था कशी? मग तुम्ही गावात असल्यामुळे जवळची जवळ का?
हो.
का तुमचे आई वडील पाहतात त्यांच्याकडे?
आई वडील आहेत ना घरी.
तुमचं नाव?
लव राठोड. हां.
आता हे बाहेर जे ऊस तोडणीला जातात, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, महाराष्ट्राच्या बाहेर कर्नाटक समजा किंवा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, त्यांची त्यांची तर आबाळच होत असेल त्यांच्या सोयी सुविधा.
हां. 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 हां.
आता हे ऊन, वारा, पाऊस,
त्यांची नाही इतकी सोय.
त्यांना काही शासन देतं की नाही जागेवर काही गोष्ट?
नाही देत, नाही देत. हे सगळं आपल्याला हे तरी कुठं देत आहे शासन?
सगळं आपल्यालाच करावं लागतं का? नाही ना?
नाही देत.
तुमच्या कष्टाचा पैसा तुम्हाला, तोही व्यवस्थित नाही समजा.
हो. नाही नाही.
किमान भाववाढ तरी व्हायला पाहिजे नाही का?
व्हायला पाहिजे. हो.
किती वर्ष झाले तुम्ही ऊस तोडताय
मला तरी च सात आठ वर्ष झालेत ना.
असं ना? बाहेर गेले का तुम्ही महाराष्ट्राच्या बाहेर?
कर्नाटकला पण गेलतो गेल्या वर्षी.
पण काय अनुभव बरं तिकडचा? तिकडच्या मध्ये आणि इकडच्या मध्ये काय फरक वाट वाटतो तुम्हाला?
फरक काय नाही, सारखंच आहे सर, पण
आपलं गाव बरं असं,
हा गावात चांगलं आहे जरा.
तिथं राहण्याची सुविधा, अडचणी,
अडचणी असतात.
तिथं काय अडचणी आल्या बरं तुम्हाला त्यावेळेस?
अडचणी काय, पाण्या पावसात हाल होतेच मरणाचे, पाणी पडत आहे तिकडं.
बरोबर, कारण छोटीशी झोपडी करून राहावं लागते.
हम्म. हो.
शासन काय व्यवस्था करत नाही, कारखाना काय व्यवस्था करत नाही, लाईटची, पाण्याची काही?
नाही नाही. ते लोक असतात ना वावरावाले, ते देतात पाणी बिणी.
बर, असं ना?
हम्म.
लवराव, पण ऊस तोडायची सुद्धा एक टेक्निकच आहे नाही.
हो, टेक्निक आहे.
आता बघा ना, ऊस एकीकडं, ते वाडे, वाडेच म्हणतात नाही ना, वाडे एकीकडं, सरावाने होत राहतं ते नाही का?
हा, वाडे. हो.